The Raymond shop Yeola big monsoon sale. Raymond व इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर 50% discount. Branded कंपनीचे तीन शर्ट व एक पॅन्ट फक्त 1200 रुपये. शूटिंग शर्टिंगवर 50% डिस्काउंट. ब्लेजर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामा 50% डिस्काउंट. ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा सुरू झाला आहे लिनन फेस्टिवल. लिननच्या सर्व प्रकारच्या कपड्यांवर कंपनी रेटवर 50% डिस्काउंट. नियम व अटी लागू. आजच भेट द्या. ठिकाण the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, येवला. SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण कातरणी येथून. कातरणी ग्रामपंचायततर्फे 15 वित्त आयोगाच्या निधीतून डस्टबिनचे वाटप करण्यात आले. तसेच कचरा संकलन करण्यासाठी ई घंटागाडीचे देखील लोकार्पण करण्यात आले. येवला तालुक्यातील कातरणी ग्रामपंचायत येथे सरपंच उज्ज्वला गोकुळ लोकरे यांच्या विशेष प्रयत्नातून शासनाच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून गाव स्वच्छ व सुंदर राहावे याकरता ग्रामस्थांना डस्टबिनचे वाटप करण्यात आले. तसेच हा कचरा संकलित करण्यासाठी ई घंटागाडीचे लोकार्पण देखील या प्रसंगी करण्यात आले. या लोकार्पण सोहळा प्रसंगी ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मी ग्रामपंचायत कातरणी सरपंच उज्ज्वला गोकुळ लोकरे. आम्ही गावात घनकचरा व्यवस्थापन करण्यासाठी कुटुंबांना कचरा संकलन करण्यासाठी 15 वित्त आयोगामधून कचरा कुंड्या वाटप केल्या. तसेच हे वित्त आयोगामधून घंटागाडीचे लोकार्पण करण्यात आले. तसेच आयोग निधीमधून अंगणवाडीसाठी पोषण आहार शिजवण्यासाठी काही भांडे वाटप करण्यात आली. मुलांना खेळण्यासाठी खेळणी वाटप करण्यात आली. मी लोकांना असे आवाहन करते की लोकांनी कचरा घंटागाडीतच टाकावे, गाव स्वच्छ ठेवावे.
पंचायत कातरणी येथे 15 वित्त आयोग अंतर्गत कचरा संकलन करणे कामी प्रत्येक कुटुंबांना कचरा कुंड्यांचे वाटप करण्यात आले. तसेच 15 वित्त आयोगांतर्गत कचरा संकलन करणे कामी घंटागाडीचे लोकार्पण करण्यात आले आणि 15 वित्त आयोगांतर्गतच अंगणवाड्यांसाठी खेळणी आणि पोषण आहार शिजवण्यासाठी भांड्यांचे वाटप आज ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलेले आहे. तसेच लोकांना कचरा संकलन करणे कामी आवाहन करण्यात आले आहे की आपण आपल्या घरातला कचरा आहे तो ओला कचरा, सुका कचरा हा वेगवेगळ्या करून घंटागाडीतच टाकावा. इतरत्र गावात कुठे कचरा पसरू नये आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करावे असे लोकांना आवाहन करण्यात आले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637.